छत्रपती संभाजीनगर शहरातील घाटी रुग्णालयात मागील काही दिवसांपासून जन्म आणि मृत्यूचे प्रमाणपत्र उशिरा मिळत असल्याच्या तक्रारी येत होत्या. दरम्यान या पार्श्वभूमीवर घाटी रुग्णालयाचे अधिष्ठाता शिवाजी सुक्रे यांनी रुग्णालयात अधिकचे मनुष्यबळ वाढवून कामकाज जलद गतीने होणार असल्याचा दावा पत्रकारांशी बोलताना केला आहे. तसेच सरकारची वेबसाईट अपडेट केल्यामुळे फॉर्म भरण्यास विलंब होत आहे, यामुळे जन्म आणि मृत्यूचे प्रमाणपत्र उशिराने मिळत असल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे.
एक तर काय की जन्म आणि मृत्यूचे प्रमाणपत्र हे आपल्या विभागाकडून मागच्या काही दिवसापासून आपण देत आहोत. यामध्ये मध्यंतरी ज्या या संबंधातली जी गव्हर्मेंटची साईट होती तर ती साईट अपग्रेड केल्यामुळं त्या ठिकाणी काही त्यांनी गोष्टी वाढवलेल्या आहेत त्याच्यामध्ये नोंद करायच्या. त्यामुळं जे प्रमाणपत्र पहिलं दोन ते तीन मिनटामध्ये एक व्हायचं तर त्या प्रमाणपत्राला आता एका याला पंधरा ते वीस मिनिट लागतात आपल्याला ती माहिती भरण्यासाठी. त्यानंतर हे सर्व आपण डायरेक्टर ऑफिसला मान्यतेसाठी पाठवतो. त्यांची मान्यता आल्यानंतर हे प्रमाणपत्र आपण दुसऱ्या दिवशी ते तिसऱ्या दिवशी यापूर्वी आपण देत होतो. परंतु मागील काही दिवसामध्ये या साईटचे जे काही समस्या होत्या, त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये काही गोष्टी ज्याची माहिती जास्त भरायची आहे आणि त्यामुळं हे प्रमाण मागील काही सहा महिन्यामध्ये पाच हजार ते सहा हजारापर्यंत प्रलंबित असल्याचं दिसून येतं. याबाबत वारंवार माझ्याकडं काही नागरिकांच्या, काही लोकप्रतिनिधींच्या तक्रारी प्राप्त होत होत्या. त्याची दखल घेऊन मी तात्काळ त्या ठिकाणी मनुष्यबळ वाढवून दिलेलं आहे. त्या ठिकाणी प्रिंटरची संख्या वाढवून दिलेली आहे, काही लॅपटॉप दिलेले आहेत आणि त्यामुळं मला असं मी स्वतः त्या ठिकाणी मागच्या तीन दिवसापासून सकाळच्या वेळेमध्ये एक दोन तास, दुपारी एक दोन तास असं थांबतो, प्रत्यक्ष का निगराणी ठेवतो. आजसुद्धा मी त्या ठिकाणी भेट दिली तर मला आश्चर्यकारकरित्या दिसलं की आज त्या ठिकाणी जे प्रमाणपत्रधारक आहेत त्यांची संख्या एकदमच एक ते दोनच अशी दिसून आली सकाळी दहा ते साडेदहाच्या दरम्यान. तर मला असं वाटतं की येत्या काही दिवसामध्ये एक ते दीड महिन्यामध्ये हे प्रमाण आम्ही अगदी खाली आणू आणि एक ते दोन दिवसामध्ये हे प्रमाणपत्र पुन्हा एकदा पहिल्यासारखं मिळेल असं मी या ठिकाणी नागरिकांना वचन देतो. त्याचप्रमाणे एक बदलसुद्धा आम्ही केलेला आहे की जे नवीन प्रमाण आता बाळं जन्मतात तर ते स्त्रीरोग विभागामध्येच त्या बाळांचे जन्माचे प्रमाणपत्र तयार होतील आणि त्यांचं फक्त रेकॉर्ड रेकॉर्ड सेक्शनला येईल. त्यामुळं या ठिकाणी होणारा जो ताण आहे किंवा याच्यावरचं जे कामाचं बर्डन आहे तर ते कमी होईल आणि ही समस्या निश्चितच पुढच्या एक ते दीड महिन्यामध्ये पूर्ण होईल अशी मला खात्री आहे.